टम्म फुगलेली मेथीची पुरी, त्याचबरोबर दही आणि शेंगदाण्याची चटणी कशी करायची आज तेच इथं आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. Varsha's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण इथं मेथी घेतलेली आहे. मी ही एक गड्डी बारीक मेथी घेतलेली आहे. ती स्वच्छ निवडून त्याला धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला काही बेसिक मसाले लागल. त्याचबरोबर 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4-5 हिरवी मिरची आणि मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा तीळ लागणार आहेत आणि अर्धा चमचा ओवा लागणार आहे. तर आपण जी आलं लसूण आणि मिरची घेतली होती त्याची पेस्ट करून घेऊया. इथं पाणी न टाकताच आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आज तुम्हाला मी पीठ ना फ्रूट प्रोसेसरमध्ये कसं मळायचं ते पण दाखवणार आहे. तर इथं फ्रूट प्रोसेसर घेतलेलं आहे, त्याला जे पिठाचं ब्लेड असतं ते ब्लेड आपण इथं लावून घेतलेलं आहे. त्यात आता मी ना 2 फ्रूट प्रोसेसरमध्ये जे ब्लेड आहे ते ब्लेड आपण इथं लावून घेतलेलं आहे. तर आज हे पुऱ्यांचं पीठ मी तुम्हाला ह्याच्यामध्येच मळून दाखवणार आहे. तर माझा जो गव्हाच्या पिठातला चमचा आहे ना त्यात 3 चमचे मी इथं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत पुऱ्या करायच्या आहे त्यानुसार तुम्ही घरातली कुठल्याही वाटीने 2-3 वाट्या पीठ इथं घेऊ शकता. त्याचबरोबर आपण तीळ घेतले होते ते तीळही आपण ह्यातच टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्ये ह्याच्यामध्ये पीठ मळून होतं. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जो ओवा घेतला होता तो ओवाही आपण ह्यात टाकून घेऊया आणि जी मेथी आपण नितळायला ठेवली होती ती मेथी पूर्ण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आत्ता सध्या सुट्टीचे सीझन आहे, मुलांना सुट्ट्या आहेत आणि मुलांना वेगळं काहीतरी खायला हवंच असतं. तर असे वेगवेगळ्या रेसिपी आपण मुलांना ट्राय करू शकतोच. एकदम खमंग अशी ही पुरी इथं तयार होते. जी आपण आलं लसूणची पेस्ट करून घेतली होती कोथिंबीर तीही त्याच्यात टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद आपण टाकणार आहोत. थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे आपण. बेसिक मसाले आहेत तेच आपण इथे ॲड करणार आहे. थोडंसं धना पावडर, सगळं मी इथं अर्धा अर्धा चमचा वापरत आहे. जिरं टाकणार आहोत थोडंसं आपण अर्धा चमचा आणि थोडंसं आपण ना इथं 1-2 चमचे ना दही ॲड करणार आहे. त्यामुळं पुरीला एक वेगळी टेस्ट अशी येते. त्याच्यामुळं फक्त 2 चमचे इथं मी दही ॲड करून घेणार आहे, जास्त आपण ॲड करणार नाही आहे. खमंग अशी तिखट पुरी आपली इथं तयार होते मेथीची. मुलांसाठी एकदम छान. कधी कधी मुलं खात नाही, त्यामुळं अशा पद्धतीने मेथी मुलांच्या पोटात जाते. तर आता आपण आधी हे जे मिश्रण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. फ्रूट प्रोसेसरमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं पीठ आता इथं मळून होईल. आधी मी साधारण अर्धा ग्लास इथं पाणी टाकून घेणार आहे. जसं जसं आपल्याला पाणी लागेल ना तसं असं आपण पाणी इथं टाकत जाणार आहोत. घट्टसा असा आपला गोळा मळून घ्यायचा आहे. सेम प्रोसेसमध्ये जर तुम्हाला इथं पराठा करायचा असेल ना तर तुम्ही थोडंसं सॉफ्ट आपण जसं चपात्याला पीठ मळतो ना तसं पीठ मळून इथं तुम्ही पराठे करू शकता. आणखी थोडंसं इथं मी ना तीळ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून आपण असा असा घट्ट गोळा ना चांगला आपण मळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला इथं गोळा एकजीव एकदम 5 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. तर आता आपण याचे 5 मिनिट ठेवून लगेच ना पुऱ्या करायला घेऊया.
तेलाचा हात थोडासा लावलेला आहे आणि जेवढ्या आकाराचे तुम्हाला गोळे हवे आहेत ना तेवढ्या आकाराचे इथे छोटे छोटे तुम्ही सगळे गोळे करून घ्या. बघा अशा पद्धतीने मी सगळे गोळे करून घेतलेले आहे. तेलाचा हात नाही तर पिठाचा हात, दोन्ही कशाचाही हात लावून ना तुम्ही इथं पुरी लाटून घ्या. मी थोडंसं पीठ लावणार आहे आणि ही पुरी लाटून घेणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी, मुलांना आवडणारी, तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, इव्हनिंगलाही खाऊ शकता. त्याचबरोबर ह्या पुऱ्यांना 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतात. त्याचबरोबर आपण इथे शेंगदाण्याची चटणीही करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या इथं तयार होतात. मी तुम्हाला 2-4 पुऱ्या इथं लाटून दाखवते. खूप पातळी नाही आणि खूप जाडी आपल्याला ही पुरी लाटायची नाही आहे. ते बघा अशा पद्धतीने मी इथे सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. साईडला आपण तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. लगेच आता आपण पुळ्या तळून घेऊया. इथे आपल्या पुऱ्या एकूण एक अशा टम्म फुगतात. इथं सांगितली ती प्रोसेस तुम्ही केली ना, अशा एकदम टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं तयार होतील. हे बघा पुरी आपली वरून किती क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. तेलही अगदी कमी प्रमाणात पिती ही तेल पुरी, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या एकदा नक्की करून बघा. काढून घेऊया आपण, कलरही खूप सुंदर आलेला आहे. दुसरी पुरी मी ह्यात टाकलेली आहे बघा. थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने वरून पुरी प्रेस करायची हलक्या हाताने, पुरी असे टम्म इथं फुगलेली निघते. हे बघा दुसरीही पुरी आपली किती छान प्रकारे फुललेली आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या करून घेते. आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर कशाबरोबरही तुम्ही पुरी खाऊ शकता किंवा इव्हनिंग तशीही खाल्ली तरी काहीच हरकत नाही. तितक्याच सुंदर खमंग अशी आपली तिखट पुरी तयार होते. किती सॉफ्ट झालेली आहे बघा. लेरी बघा किती छान आपल्या पुरीला इथं पडलेली आहे. तुम्ही 3 ते 4 दिवस ही पुरी सहज ठेवू शकता. कुठं प्रवासाला वगैरे जाणार असाल तर ही पुरी तुम्ही एकदा करून बघा आणि घेऊन बघा, खूप छान लागते. धन्यवाद.